नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre Kokrud, राजमार्ग यशाचा. राज्यसेवा परीक्षा 2023 जाहिरात आलेली आहे. एकूण 274 जागा आल्या. जागा वाढणार का? वय पात्रता, परीक्षा पद्धती तसेच संपूर्ण जाहिरात पहा विस्तृतपणे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात.
नमस्कार, आपलं स्वागत आहे KBS MPSC UPSC academy coaching centre Kokrud या चॅनलवरती. राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024ची जाहिरात 31 डिसेंबरच्या आत पडायला हवी होती आणि तेच झालेलं आहे. मात्र राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेच्या अनुषंगानं बऱ्याच लोकांचा नाराजीचा सूर या ठिकाणी येत आहे. का? कारण राज्यसेवेच्या जागा ह्या फार कमी आलेल्या आहेत अशा सर्वांचं मत आहे. मात्र मला तुम्हाला सर्वांना हे सांगायचं आहे, इथून पाठीमागचं रेकॉर्ड बघता आयोगानं ज्या केलेल्या बदलांची अपेक्षा करता राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये मुख्य परीक्षा होईपर्यंत बऱ्याच जागांची वाढ होत असते. त्यामुळं याच्यामध्ये सुद्धा 100% जागा वाढ होणार आहे. राज्यसेवेच्या जागेमध्ये अजून 100 ते 200च्या आसपास जागा अजून वाढणार आहेत. त्यामुळं निश्चितच तुम्हाला 200-300 जागा याच्यामध्ये वाढल्याला दिसणार आहेत राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये. त्यामुळं नाराज होऊ नका, तुम्ही उमेदीनं अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आपण आता राज्यसेवेच्या जाहिरात ही पाहणार आहोत. संपूर्ण जाहिरात आपल्याला इथं दिसत आहे, स्क्रीनवर तुम्ही जाहिरात पाहू शकताय. राज्यसेवेची जाहिरात सुटलेली आहे 28 एप्रिलला, 28 एप्रिल 2024 ला याची पूर्व परीक्षा आहे मित्रांनो. ठीक आहे, ज्याच्यामध्ये राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये तुम्ही पाहता येतं, तुम्ही स्क्रीनवर पाहताय, एकूण 274 जागांसाठी ही जाहिरात सुटलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला टोटल महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा आहे. तुम्हाला माहिती आहे ही एकत्र होत आहे. वनसेवा पूर्वपरीक्षा, राज्यसेवा आणि नागरी संयुक्त सेवा पूर्वपरीक्षा ह्या तिन्ही पूर्वपरीक्षांसाठी एकच परीक्षा तुमची होत आहे पूर्वपरीक्षा, मात्र मुख्य परीक्षा ह्या स्वतंत्र असतील. ठीक आहे, चला आपण त्या डिटेल पाहणार आहोत. 275 जागा आहेत, सॉरी 74 जागा आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला राज्यसेवेसाठी 205 जागा आहेत. नागरी मृदा व जलसंधारण विभाग म्हणजेच महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवासाठी तुम्हाला टोटल 26 जागा आहेत आणि वनसेवेच्या 43 जागा आहेत. आता वनसेवेच्या सर्वात कमी जागा आलेल्या आहेत, जागा भरपूर शिल्लक आहेत. हे सगळं जरी खरं असलं तरी येणाऱ्या मुख्य परीक्षेमध्ये ह्या जागा वाढू शकतात, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि याच्यामध्ये अजून एक पोस्ट वाढलेली आहे. पूर्वपरीक्षा किती मार्काची असते, मुख्य परीक्षा कशी असते, परीक्षेचं स्वरूप, त्याच्यानंतर वयोमर्यादा, हे सर्व डिटेल्स आपण या जाहिरातीमध्ये बघणार आहोत. जाहिरात शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ठीक आहे, 5 जानेवारी 2024 पासून तुम्हाला 25 जानेवारी 2024 पर्यंत फॉर्म भरण्यासाठी मुदत आहे. 5 ते 25 तारखेचा कालावधी दिलेला आहे.
जानेवारी महिन्यामध्ये, येत्या पुढल्या महिन्यामध्ये तुम्हाला ही जाहिरातीला फॉर्म भरायचा आहे राज्यसेवेसाठी. आता याच्यामध्ये तुम्हाला शेवटचा जो अंतिम परीक्षा शुल्क जर तुम्ही चलन काढलं तर ते बँकेमध्ये जमा करण्याचा शेवटचा दिनांक आहे 29 जानेवारी. ठीक आहे. आता पूर्वपरीक्षा 28 एप्रिलला होणार आहे हे मी सांगितलेलं आहे तुम्हाला. मुख्य परीक्षा कधी होणार आहे बघा मित्रांनो, मुख्य परीक्षा राज्यसेवेची 14 ते 16 डिसेंबर 2024 ला होणार आहे, स्क्रीनवर दिसत आहे. अभियांत्रिकी सेवा तुमची नोव्हेंबरला होणार आहे आणि 28 ते 31 डिसेंबर रोजी वनसेवा मुख्य परीक्षा होणार आहे. हे मुख्य परीक्षेच्या तारखा आहेत मित्रांनो, 100% लक्षात ठेवा व्यवस्थित, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. आता आपण जे पाहणार आहोत महत्वाचं म्हणजे ओपनसाठी वयोमर्यादा आहे मित्रांनो 38 वर्ष आणि आर्थिक दुर्बल घटक मागासवर्गीय किंवा अनाथ असेल तर त्याच्यामध्ये 5 वर्ष एक्सटेन्शन आहे, म्हणजे 38 आणि 5 43, 43 वर्ष आहे. त्याच्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल तर 43 वर्ष, आर्थिक दुर्बल घटक असेल तर 43 वर्ष, तुम्हाला जसं म्हटलं मी तसं दिव्यांग उमेदवाराला 45 वर्ष, याच्यामध्ये वयोमर्यादा आहे ते तुम्ही पाहून घेऊ शकता, याच्यामध्ये इथं दिलेलं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये निरीक्षक अधिकारी परिमंडळ अधिकारी गट ब वगळता इतर सर्व संवर्गांसाठी 1 एप्रिल 2024चा तुम्हाला वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे. ठीक आहे. आणि 25 जानेवारी 2024 हे निरीक्षक अधिकारी परिमंडळ अधिकारी गट ब याच्यामध्ये हे वयोमर्यादेचे निकष दिलेले आहेत. आता आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो, याच्यानंतर राज्यसेवेच्या परीक्षेचं स्वरूप आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल, नागरी संयुक्त सेवा पूर्वपरीक्षा असेल आणि वनसेवा पूर्वपरीक्षा या तिन्हींसाठी एकच पूर्वपरीक्षा होणार आहे जी 400 मार्काची असेल. मात्र मुख्य परीक्षा ह्या वेगवेगळ्या होणार आहेत. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, ज्याच्यामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा तुमची 800 मार्काला आहे, वनसेवा जी आहे ती 400 मार्काला आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सेवा ही 400 मार्काला आहे. म्हणजे मुख्य परीक्षा 400 400 ह्या दोन आहेत आणि राज्यसेवा मात्र 800 मार्काला मुख्य आहे. त्याच्यामध्ये मुलाखत 100 मार्काला राज्यसेवा आणि 50-50 मार्काला वनसेवा आणि स्थापत्य अभियांत्रिकी असते. ठीक आहे, हे परीक्षेचं स्वरूप आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला इथं वयोमर्यादा दिलेला आहे. शुल्क बघा 544 अमागाससाठी शुल्क आहे आणि हे बाकीचे जे आहेत मागासवर्गीय आहेत, आर्थिक दुर्बल घटक आहेत, अनाथ आहेत, ऑर्फन आहेत, माजी सैनिक, या सगळ्यांसाठी तुम्हाला 344 रुपये फी आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला बघायचं जे आहे त्या जागा. आता जागामध्ये बघा राज्यसेवेच्या 12 संवर्गांसाठी ह्या जागा दिलेल्या आहेत. ठीक आहे, 12 संवर्गांमधल्या पण काही ठराविक जागा जे मागणीपत्र प्राप्त होतं त्या पद्धतीने जागा आलेल्या आहेत, म्हणजे अजून जागा येण्याचे चान्सेस 100% आहेत, जागा वाढणार आहेत, तिन्ही कॅटेगरीमध्ये जागा वाढतील, तुम्ही त्याच्याबद्दल संशय राहू नका. ठीक आहे, चला राज्यसेवेचं पाहून घ्या. उपमुख्य कार्यकारी अधिकारी गट ब, गट विकास अधिकारी ज्याला म्हणतो आपण, गट अ ची श्रेणी आहे, एकूण 27 पदे आहेत. सहाय्यक संचालक आहे महाराष्ट्र वित्त व लेखा विभाग, त्याची 40 पदे आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी, त्याच्या एकूण 3 पदे आहेत. उद्योग उद्योग संचालक उपसंचालक एकूण 7 पदे आहेत, गट ब ची आहे ही, सॉरी गट अ ची आहे. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ एकूण 2 पदे आहेत. त्याच्यानंतर आपण पाहू शकताय मंत्रालयीन विभागीय कक्ष अधिकारी गट ब ची जे एकूण 19 पदे आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब चे आहे, एकूण 21 पदे आहेत. गट अ आणि गट ब सहाय्यक विकास अधिकारी आपल्याला आलेले आहेत. ठीक आहे. सहाय्यक आयुक्त आहे राज्य उत्पादन शुल्क गट ब. ठीक आहे. SOD SP SP म्हणतो आपण एक्साईज मधले. त्याच्यानंतर कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक अधिकारी गट ब एकूण 3 पदे आहेत. त्याच्यानंतर सरकारी कामगार अधिकारी गट ब एकूण 2 पदे आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृहप्रमुख प्रबंधक गट ब एकूण 4 पदे आहेत. आणि निरीक्षक अधिकारी पुरवठा हे जे नवीन पद आलेलं आहे गट ब एकूण 76 पदे आहेत. ही राज्यसेवेच्या 12 संवर्गातील पदभरती आहे. त्याच्यानंतर आपल्याला वन विभागामध्ये सहाय्यक वनरक्षकची गट अ ची एकूण 32 पदे आहेत. वनक्षेत्रपाल गट ब ची एकूण 11 पदे आहेत. म्हणजे वन सेवेमध्ये या 2 पोस्टसाठी या जागा आहेत. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकीची सुद्धा यामध्ये 26 पदे आहेत मित्रांनो, ज्याच्यामध्ये जलसंधारण अधिकारी आणि उपविभागीय जलसंधारण अधिकारी गट अ आणि गट ब असे पदे आहेत 6 आणि 20. ओके, अशा पद्धतीने ही जाहिरात आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे राज्यसेवा आहे किंवा वनसेवा आहे किंवा नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ही पदभरती दिसत आहे, ज्याच्यामध्ये जागा कमी आहेत, या जागा निश्चित वाढतील. परीक्षा 28 एप्रिलला आहे पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा स्वतंत्र दिनांक मी तुम्हाला सांगितलेलं आहे, स्क्रीनवरती सगळं तुम्हाला डिटेल्स दिलेले आहेत. जाहिरात तुम्ही आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकताय. मात्र अभ्यासासाठी प्रामाणिक किती वेळ आहे, तर उरलेले जे महिने आहेत एप्रिलपर्यंत, ठीक आहे, तर या महिन्यांमध्ये तुम्हाला पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेचा दोघांचा अभ्यास संयुक्तिकरित्या किती कव्हर करता येईल आणि पूर्व परीक्षेसाठी संदर्भीय कालावधी किती आहे, हे सगळं प्लॅनिंग करून मित्रांनो 2024ची राज्यसेवा तुम्हाला फुल ताकदीनं द्यायची आहे. ठीक आहे. राज्यसेवा देत असताना राज्यसेवेसाठी लागणाऱ्या सगळे नियोजन, त्याच्यानंतर त्याचे जे आपले प्रेफरन्स आहेत, रेफरन्स बुक्स आहेत, तुम्हाला प्रेफर काय काय करायचं आहे, राज्यसेवेसाठी काय स्ट्रॅटर्जी असावी, 2024साठी कशा पद्धतीने राज्यसेवा टॅकल होणार आहे, या संपूर्ण डिटेल्ससहित आपण एक व्हिडिओ राज्यसेवेसाठी स्पेशल प्लॅनिंगचा आपण आणणार आहोत, ज्याच्यामध्ये डे वाईज आपण प्लॅनिंग बघणार आहोत की या उरलेल्या दिवसांमध्ये वेळेचं नियोजन कसं झालं पाहिजे, प्रत्येक दिवसामध्ये आपल्याला राज्यसेवेचे किती टार्गेट कंप्लीट करायचं आहे, अचीव करायचं आहे आणि येणारी 16 जून सुद्धा गटबससाठी सुद्धा आपल्याला प्रिपेअर राहायचं आहे राज्यसेवेनंतर. सो या सगळ्यांचा एक स्पेशल व्हिडिओ आपण डेमोसहित सगळे बघणार आहोत व्यवस्थित. ठीक आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.